अलका याज्ञिक सारखा आजार होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी, डॉक्टरांनी दिली महत्त्वाची माहिती. सुप्रसिद्ध गायिका अलका याज्ञिक यांना एक आजार झालेला आहे, ज्यामुळे त्यांना अचानक दोन्ही कानाने ऐकू येणं बंद झालं आहे. Rare sensory neuro nerve hearing loss असे या आजाराचे नाव आहे. या आजारामुळे अचानकपणे दोन्ही कानातून ऐकणे बंद होते. तर हा आजार आपल्याला होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यावी, काय उपाययोजना करावी याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अलका याज्ञिक यांना rare sensory neuro nerve hearing loss हा कानाचा आजार झालेला आहे. यामुळे अचानक ऐकू येणं बंद होते. हा आजार अचानक पद्धतीने होत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. सर्वप्रथम तर आपण आपल्या कानांची व्यवस्थित काळजी घ्यायला हवी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतत हेडफोन लावून गाणे ऐकू नये. नियमितपणे आपल्या कानाची तपासणी ही करायला हवी. तुम्हाला जर सर्दी वगैरे झाली तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन संपर्क करावा, कारण साध्या सर्दीने सुद्धा हा आजार होण्याचे प्रमाण मोठे आहे. मोठ्या आवाजात गाणे टाळावे, जास्त मोठ्याने गाणे ऐकू नये. त्याच पद्धतीने जर तुम्हाला ऐकू येत नसेल तर तुम्ही कोणतीही gharguti upay करू नयेत किंवा कानांमध्ये कोणताही ड्रॉप किंवा काही एक टाकू नये. सरळ डॉक्टरांकडे जावं आणि त्यावरती इलाज घ्यावा. त्यासोबतच कोणतंही धूम्रपान करू नये. बीपी, शुगर असेल तरी पण डॉक्टरांशी सल्ला घेऊनच गोळ्या औषधे घ्याव्यात. अशांनी सुद्धा हा आजार होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमची स्वतःची काळजी घेतली तर तुम्हाला हा आजार होणार नाही आणि तुमचा कान नीट राहील असेही ते म्हणाले. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.